म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता अधिराज शालिनीला देवीची मूर्ती भेटवस्तू म्हणून देत असतो. त्याच वेळेला देवीच्या मूर्तीला पाहून शालिनीचा मात्र फारच थरकाप उडतो. ती त्या देवीच्या मूर्तीकडे पाहतच राहते आणि ती खूपच घाबरते. आणि त्याच वेळेला तिला आता गौरी आणि जयदीप दिसू लागतात आणि ते रक्ताच्या थारोळ्यामध्ये असतात आणि म्हणत असतात की शालिनी, आता तुझा अंत जवळ आला आहे, आता तुला आम्ही दोघं बी सोडणार नाही. आणि त्यावेळेला रक्ताच्यामध्ये माखलेले जयदीप गौरी तिच्या समोर यायला लागतात आणि तिचा बदला घ्यायला लागतात. त्यानंतर तिचा सल्लागार ज्योतिषी तिला म्हणालेला असतो की तू नियतीपासून कितीही लांब जाण्याचा प्रयत्न केलास तरी नियती तुझा पिच्छा सोडणार नाही. त्यानंतर ते सगळं आठवून ती पुन्हा घाबरते. त्याचप्रमाणे तिला म्हातारीने सांगितलेलं असतं की तुझा अंत जवळ आलाय, तुला इथे नियती घेऊन आली आहे आणि तुझ्या मनगटातली हाडं आणि तुझ्या पायातलं कडं तुला वाचवू शकणार नाही, तुला इथला अंत बघावाच लागणार आहे. असं सगळं आता शालिनीला आठवू लागतं. शालिनी अधिराजला म्हणते की दूर कर, लांब कर तिला. तेव्हा त्याला काहीच कळत नसतं की तिला नेमकं काय होत आहे ते. तो म्हणतो की मॅडम काय झालं? आणि आता शालिनीच्या जवळ अधिराज येतो आणि म्हणतो की मी जयदीप, तुला काय वाटलं मी तुला असंच सोडणार आहे का? नाही, मी तुला असंच सोडणार नाही, तुझा बदला मी घेऊनच राहणार. तर त्याच वेळेला तिला आता जयदीपचं वाक्य आठवतं की माझ्यामध्ये आणि गौरीमध्ये मी तुला अजिबात येऊ देणार नाही. आणि अधिराज आता तिच्यासमोर हात करतो आणि म्हणतो की तुझा अंत जवळ आलाय शालिनी, आता तुला मी मारणारच. त्यावेळेला जोरातच ती ओरडू लागते आणि तिथे ती चक्कर येऊन बेशुद्ध पडते. तर इथे लवलीला माई सांगत असते की लवली, खूप भूक लागली आहे र, तुझ्या हातची मला खिचडी खायची आहे. तेव्हा तो म्हणतो की माई, मला कळतंय ग, तू इतके वेळ फिरतेस इकडे तिकडे, मला कळतंय तुला भूक लागली असेल आणि आपल्याला घरी जाईस तोवर एक तास आहे ग अजून. मी एक काम करतो, इथंच सामान आणतो आणि चूल पेटवून तुला खिचडी करून खाऊ घालतो, चालेल ना व? तेव्हा मग आता माई म्हणते की चालल मला चालल. तेव्हा तो म्हणतो की माझ्या खिचडीला नावं ठेवायची नाहीत हा, गपचूप खायची. तेव्हा आता माई म्हणते की होय रे बाबा होय, तू बनव खिचडी, खाऊ आम्ही, गोड म्हणून खाऊ. असं म्हणून तो आता सामान आणायला निघून जातो. आणि लवली गेल्यानंतर माई आता शेखरदाजींकडे बसलेली असते. ती म्हणते की काय करावं काहीच कळत नाही, सगळं अगदी डोळ्यासमोर अंधारी झाल्यासारखी आली बघा. शेखरदाजी म्हणतात की माई, तुम्ही इतका वेळ वनवन फिरत होतात, काय करत होतात इतका वेळ? तेव्हा ती म्हणते की अहो पावलं चालतील तिथं निघाले होते की, आणि जिथं थांबावं वाटलं तिथं थांबत होते, पण एक चमत्कार झाला हो. पावलांकडे वळता वळता अचानक मी आपल्या वाड्यापर्यंत येऊन पोचले आणि चालत चालत थकले, समोर बघते तर तिथं आपला वाडा होता आणि तिथं वाडा पाहिल्यावरती सगळ्या गोष्टी कशा डोळ्यासमोरून गेल्या बघा.
आणि आपला वाडा, तिथं आपल्या खूप जास्त आठवणी होत्या. सगळ्या आठवणी अशा मला आठवत होत्या. आपली गौरी, आपलं सगळं कुटुंब, अगदी असं सगळं खूप छान वाटत होतं. आणि ते पाहिल्यावर मला माझे सगळे जुने दिवस आठवले की हो. आणि सगळे जुने दिवस आठवल्यानंतर असं वाटलं की सगळ्या गोष्टी एक एक अशा डोळ्यासमोरून जात आहेत. तेव्हा हे ऐकल्यावर शेखरदाजींच्या डोळ्यात पाणी येतं. शेखरदाजी म्हणतात की हीच आपली जुनी संपत्ती आहे आणि या संपत्तीमुळेच तर आपण आज आहोत. इतकी पंचवीस वर्ष उलटून गेली पण नाही, आपली संपत्ती तशीच आहे. तेव्हा मग आता लगेच माई म्हणते की मला तिथं आणखी एक गोष्ट सापडली, हे गाठोडं, हे आपल्या गौरीची साडी आहे. तेव्हा आता शेखरदाजी म्हणतात की ही साडी गौराबाईपर्यंत पोहोचवतो मी. त्यानंतर शालिनीला आता बरं वाटत असतं. तेव्हा अधिराजला ती म्हणते की सॉरी, ॲक्च्युली मला जरा त्रास झाला म्हणून. अधिराज विचारू लागतो की मॅडम तुम्हाला काही प्रॉब्लेम होतोय का? अजूनही काही त्रास होत असेल तर मी डॉक्टरला बोलवून आणू का? तेव्हा शालिनी म्हणते की नको, अरे काय आहे ना, इथलं वातावरण माझ्यासाठी नवीन आहे ना, म्हणूनच जरा त्रास झाला, बाकी काही नाही, ठीक आहे, थोडे दिवस मला होईल सवय. मग आता तो म्हणतो की हो मॅडम, काळजीच करू नका तुम्ही, इथल्या वातावरणाशी तुम्ही पटकन जुळवून घ्याल की नाही बघा, आणि तशीही तुमच्या या मातीशी नाळ जोडली गेलेली आहे, नाहीतर तुम्ही आमच्यासारख्या परक्यांना आणि मगाशी त्या मुलांना कशाला मदत केली असती, तुम्ही इतकी मदत केली म्हणूनच तर आम्ही आज वाचलो आहोत. तेव्हा शालिनी हसायला लागते. ती म्हणते की असं काही नाही रे, केवळ माणुसकी म्हणून मी मदत केली, बाकी काही नाही. तेव्हा आता ती म्हणते की सोमनाथराव, सोमनाथला कळत नसतं की तू कोणाबद्दल बोलते. तेव्हा मग आता शालिनी म्हणते की अहो सोमनाथ, तुम्हाला बोलते मी, हे आहेत आम वडिलांच्या मित्राचा मुलगा आणि त्याच्यामुळे इथे आम्हाला ते कामासाठी मदत करत असतात. या गावात माझा प्रोजेक्ट आहे म्हणून मी इथे आली आहे. तेव्हा अधिराजला धक्काच बसतो. तो म्हणतो की मॅडम म्हणजे हा प्रोजेक्ट तुमचा आहे का? तेव्हा ती म्हणते की हो, हा प्रोजेक्ट माझा आहे आणि या प्रोजेक्टची मी मालकीण आहे. असं म्हटल्यावरती आता अधिराजच्या लक्षात आलेलं असतं की ही प्रोजेक्टची मालकीण म्हणजे नित्य अधिकाऱ्यांची मालकीणबाई ह्याच मॅडम आहेत, शालिनी शिर्के पाटील. आता घरी नित्या येते आणि ती म्हणत असते की नेमकं हे सगळं काय चालू आहे, मी अधिराजला का थांबवण्याचा प्रयत्न करत होते, खरं तर काही कारणच नव्हतं ना थांबवण्यासारखं, तरीही मी त्याला नको जाऊ असं सांगत होते, नेमकं माझ्या डोक्यामध्ये काय चाललं होतं मलाही कळत नाही. आणि तितक्यात ती बेडवर बसते आणि बसल्यानंतर बाजूला गौरीची साडी तिथे ठेवलेली असते. हे सगळे काम शेखरदाजीने केलेलं असतं आणि शेखरदाजी हे सगळं बघत असतात. त्यानंतर शेखरदाजी म्हणतात की मॅडम बघा तुम्ही, गौराबाई ही तुमचीच साडी आहे. तर आता ही साडी हातात घेतल्याबरोबर गौरीला सगळं जुने दिवस आठवायला लागतात आणि ती साडी देवीजवळ ठेवलेली असताना जोगतीने ती साडी गौरीला दिलेली असते ते सगळं आठवतं. त्यानंतर ती साडी पाहिल्यावर तिला वेगळंच वाटतं. आता इथे शेखरदाजी येऊन तिला विचारतात की मॅडम तुमची साडी आहे, नेसून सोडा की हो.
तेव्हा ती विचारते की कोणाची आहे साडी? तो म्हणतो मला माहीत नाही. नंतर राजमाला ती बोलावते. राजमा म्हणते की नाही, मलाही माहीत नाही, माझी साडी नाही. तर आता इथे शालिनी म्हणते की काय ना, इथे माझा प्रोजेक्ट चालू आहे म्हणून मी अमेरिकेतून इथे परत आले आहे. त्याच वेळेला आता अधिराज म्हणतो की अच्छा मॅडम, हा तुमचा प्रोजेक्ट आहे का? ठीक आहे, काहीच हरकत नाही, मग या प्रोजेक्टसाठी मी तुम्हाला काय पाहिजे ती मदत करायला तयार आहे. आता इथे बाहेर शेखरदाजी येतात आणि लवलीला फोन लावून सांगतात की माईंना सांग ती साडी पाहिल्यानंतर गौराबाईंना आपलंशी वाटली. तर आता इथे राजमाच्या सांगण्यावरून गौरीने साडी नेसलेली असते आणि साडी नेसल्यावर तिला स्वतःची आठवण होते. तिला शालिनीने कशी लात मारून पाडलेली असते आणि त्यानंतर सांगितलेलं असतं की हे मंगळसूत्र जयदीप गेलाय तर तुझ्या गळ्यामधून काढून टाक. आणि त्यानंतर इथे आता नित्या अधिकारी ही गौरीचं रूप घेते आणि म्हणते की शालिनी वहिनी, मी तुम्हाला भेटायला येते, तुमचा अंत जवळ आलाय. इथे राजमा ही गौरीला येऊन मिठी मारते आणि ती रडू लागते. त्या साडीत पाहिल्यावरती तिला खूपच भरून येतं. तेव्हा मग तिला नित्या विचारते की काय झालं, का रडतेस राजमा? तेव्हा आता शेखरदाजी हे तिला बघतात आणि गौरी त्यांना आठवते. ते विचार करतात ही राजमा यांना मिठी मारून का रडत आहे आणि गौराबाईंचं हे रूप माईनं दाखवलं पाहिजे, त्या पण खुश होतील. त्यानंतर मग इथे आता राजमा रडायला लागते आणि नित्या म्हणते की काय झालं आहे तुम्हाला बघून अशी का रडतेस? बाहेर काहीतरी आवाज येतो थाळ्यांचा म्हणून बाहेर सगळेजण येतात. आता नित्या आल्याबरोबर ती साडीत पाहिल्यावरती अधिराज तिच्याकडे बघतच असतो, तिची नजर काही हलत नसते. त्याच वेळेला पाहुणी अधिराजला म्हणते की काय झालं तुला राज? तेव्हा तो म्हणतो की नित्या अधिकारी मॅडम, तुम्हाला काय वाटलं आम्हाला तुमचं काही कळणार नाही का? तुम्हाला माहिती आहे आत्ता तुम्ही गावात जो प्रोजेक्ट चालवताय ना त्यांच्या मालकिनीला भेटून आलेलो आहे आम्ही आणि पुढचं प्रोजेक्टचं सगळं काम आहे, आता तुमच्या हातातून संधी गेली बघा. आणि नित्या अधिकारी मॅडम तुमच्या हातातली संधी गेलीच म्हणून समजा, असं म्हणून तो आता तिला धमकावत असतो आणि नित्याला हे ऐकून चीड येते. पुढच्या भागामध्ये आता अधिराज अंघोळ करून झालेली असते तेव्हा विमलला विचारतो की काय गं आयडे, आपल्या जन्मखुनेचा आणि आपल्या जन्माचा काही संबंध असतोय काय गं? तेव्हा आता विमल ही त्याच्याकडे बघतच राहते आणि जयदीप म्हणजेच अधिराज आता स्वतःच्या जन्मखुनेविषयी आणि शालिनीविषयी विमलला सांगायला सुरुवात करतो. त्यानंतर शालिनी म्हणत असते की काय गं, तू अजूनही त्या जयदीपला वाचवायचीस तशीच या अधिराजच्या मागे उभी राहिलीस की काय? याचा अर्थ तुला काय वाटतंय की तू त्या अधिराजला वाचवू शकशील? नाही, आता तो अधिराज माझ्या पायाखाली आहे आणि तो आता माझा गुलाम झालेला आहे, मी म्हणेल तसंच तो करणार. तर इथे गुढीपाडव्याच्या दिवशी अधिराज हा शालिनीला गुढी उभारण्याचा मान देतो आणि शालिनीच्या हातून आता गुढी खाली पडणार असते. तितक्यातच तिथे शालिनी पडायला जाते आणि समोर नित्या येते आणि नित्या ती गुढी उचलून धरते आणि स्वतःच ती गुढी उभारते. आणि त्याच वेळेला नित्याला म्हणजेच गौरीला समोर पाहिल्यावरती शालिनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि शालिनी आता पुन्हा घाबरते. शालिनीला पुन्हा आता भीतीचे हादरे पडायला लागतात. समोर चक्क जयदीप आणि गौरी गुढीपाडव्याला समोर पाहिल्यानंतर शालिनी पूर्णपणे घाबरते. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.